नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून महाराष्ट्र सेट 2024 संदर्भात ऑप्शन फॉर्म सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांना SEBC संवर्ग निवडण्याची मुभा देण्यात आलेली आहे. शासनाकडून अजून अंतिम पत्र विद्यापीठाला प्राप्त झालेलं नाही, तरी पण एक खबरदारी म्हणून आणि निकालाला विलंब होऊ नये म्हणून विद्यापीठाने ही माहिती संकलित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे जर SEBC आरक्षण लागू झालं तर त्याचं कट ऑफवर काय परिणाम होणार हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. जर कट ऑफ कमी होईल तर तो किती कमी होईल आणि कुठल्या कॅटेगरीसाठी कमी होईल, आणि जर कट ऑफ वाढला तर किती वाढेल आणि कुठल्या कॅटेगरीचा कट ऑफ वाढेल, असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण ओव्हरऑल महाराष्ट्र सेट या परीक्षेवर आरक्षणाचा कसा परिणाम होईल, ओव्हरऑल सर्व विषयामध्ये जे नंबर ऑफ कॅन्डिडेट होते ते किती पास होतील, किती कमी होतील, कोणत्या कॅटेगरीचे कमी होतील, कोणत्या कॅटेगरीचे वाढतील, या संदर्भात माहिती बघू. त्याच्यानंतर एक उदाहरण घेऊन आपण त्याला दोन्ही प्रकारची रिझर्वेशन पॉलिसी लावून बघू. त्यामध्ये आपल्याला क्लिअरली समजेल की नेमकं जर SEBC आरक्षण लागू झालं तर नेमकं काय होऊ शकतं, त्याची माहिती आपल्याला मिळेल. सर्वप्रथम आपण जाहिरातीमध्ये जे आरक्षण नमूद करण्यात आलेलं होतं त्याच्यावर विचार करू. बघा, जाहिरातीनुसार जे आरक्षण होतं ते या प्रकारचं होतं. आता यामध्ये आपण आधीच कॅल्क्युलेट केलेलं आहे की महाराष्ट्र सेट ही परीक्षा यावेळेस जवळपास 7,000 विद्यार्थी क्वालिफाय होणार आहेत. याच्यामध्ये एक 100-200 विद्यार्थी जास्तही होऊ शकतात किंवा कमी होऊ शकतात, परंतु जवळपास 7,000 विद्यार्थी उत्तीर्ण होतील हे निश्चित. आता त्यामुळे जर आपण क्वालिफाईंग नंबर ऑफ कॅन्डिडेट जर बघितले तर जुन्या आरक्षण पद्धतीनुसार म्हणजे जाहिरातीमध्ये जो आरक्षण नमूद केलेला होता त्याच्यानुसार SC कॅटेगरीचे 910, ST कॅटेगरीचे 490, OBC कॅटेगरीचे 1330, SBC कॅटेगरीचे 140, EWS कॅटेगरीचे 700, DTA VJ या कॅटेगरीचे 210, NTB या कॅटेगरीचे 175, NTC या कॅटेगरीचे 245, NTD या कॅटेगरीचे 140 आणि जनरल कॅटेगरीमधून 2660 विद्यार्थी क्वालिफाय होऊ शकले असते.
परंतु जर SEBC आरक्षण लागू झालं तर याच्यामध्ये काय बदल होईल? तर आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र शासनामार्फत 10% SEBC आरक्षण लागू झालेलं आहे. त्याच्यामुळे 10% ज्या सीट्स असतील त्या SEBC या कॅटेगरीसाठी रिझर्व्ह ठेवाव्या लागतील. त्याच्यामुळे जनरलमध्ये जे 38% जागा ज्या ओपन होत्या, ज्यामध्ये जनरल म्हणजे कुठल्याही कॅटेगरीचे विद्यार्थी एंटर करू शकत होते, तो कोटा आता कमी होऊन 28वर जाईल. कारण जे 10% रिझर्वेशन SEBCसाठी द्यायचं आहे ते आपल्याला यामधून द्यावं लागेल. आणि जर त्या पद्धतीचं जर रिझर्वेशन दिलं तर SEBCसाठी 10% रिझर्वेशन, त्याच्यानंतर जनरलसाठी मग 28% ह्या सीट्स ज्या असतील त्या वॅकंट राहतील. तर यामध्ये जर आपण नंबर ऑफ कॅन्डिडेट बघितलं तर इतर कॅटेगरीचे ॲज it is राहणार, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. जसं SC, ST, OBC, SBC, EWS, DTA, VJ, NTB, NTC, NTD या कॅटेगरीमध्ये जेवढं पर्सेंट रिझर्वेशन होतं ते कॉन्स्टंट असल्यामुळे number of candidate as it is राहणार. परंतु जनरल कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते थोडेसे कमी होणार. म्हणजे जनरलमधून क्वालिफाय होणाऱ्यांची संख्या आता राहणार 1960. आधी ही संख्या आपल्याकडे होती 2660, आता तिथून 700 वजा कराव्या लागतील, कारण की जे 700 ज्या सीट्स आहेत त्या SEBCसाठी द्यावे लागतील. त्याच्यामुळे जनरलसाठी 1960 ह्या सीट्स वॅकंट राहतील. आता याचा परिणाम कट ऑफवर कसा होईल, तर सर्वप्रथम आपण हे समजून घ्यायला पाहिजे की हे जनरलचे जे कॅन्डिडेट आहेत, जनरलचे कॅन्डिडेट म्हणजे ज्यांची कॅटेगरी ओपन आहे असेच कॅन्डिडेट नसतात. जनरल म्हणजे त्याच्यामध्ये सर्वच येतात, OBC, SBC, NTD, NTB, SEBC, EWS ह्या सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे जनरलमधून जेव्हा काही सीट्स कमी होत असतील तर त्याचा इम्पॅक्ट जनरलवर सर्वात जास्त पडणार आणि जनरलवर पडल्यानंतर जे रिमेनिंग कॅटेगरीज आहेत SEBC, OBC ह्या सगळ्या कॅटेगरीवर पण थोड्याफार प्रमाणात पडणार. आता हीच गोष्ट आपण एका एक्झाम्पलचा वापर करून समजण्याचा प्रयत्न करू. एक्झाम्पल थ्रू आपल्याला ही गोष्ट लवकर समजेल. फॉर एक्झाम्पल आपण असं कॉन्सिडर करूया की आपल्याला महाराष्ट्र सेटमध्ये 100 विद्यार्थ्यांना क्वालिफाय करायचं आहे आणि आपल्याला जुनी आरक्षण पद्धती म्हणजे जाहिरातीमध्ये जे आरक्षण पद्धती नमूद केलेली होती ती आरक्षण पद्धती आपल्याला लागू करायची आहे. तर कट ऑफ कशा पद्धतीने लागेल आपण बघूया. बघा, आपल्याला माहीत आहे की जे ओल्ड रिझर्वेशन पॉलिसी आहे त्याच्यामध्ये 38% जनरल NTDसाठी 2, NTCसाठी 3.5 हा डेटा आपल्याला माहीत आहे. तर आपण 100 कॅन्डिडेटला जर आपल्याला क्वालिफाय करायचं असेल तर आपल्याला या पद्धतीचा डेटा बनवावा लागेल. म्हणजे बघा, ह्या जनरल कॅटेगरीमधून आपल्याला 38 स्टुडंटला क्वालिफाय करावं लागेल. त्याच्यानंतर जर आपण OBCचा विचार केला तर OBCमध्ये आपल्याकडे 19% रिझर्वेशन असतो, त्याच्यामुळे OBC या कॅटेगरीतून आपल्याला 19 लोकांना क्वालिफाय करावं लागेल. SCसाठी 13% रिझर्वेशन, त्याच्यामुळे 13 लोकांना क्वालिफाय करावं लागेल. STसाठी 7% रिझर्वेशन, त्याच्यामुळे 7 लोकांना क्वालिफाय करावं लागेल. त्याचप्रमाणे इतर सर्व कॅटेगरीजचं आहे. EWSसाठी 10% रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे आपल्याला 10 विद्यार्थ्यांना क्वालिफाय करावं लागेल. आता हा जो रिझल्ट आपण तयार करत आहोत हा रिझल्ट आहे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या आरक्षण पद्धतीनुसार. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला बघावी लागेल, जनरल कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतात असं बंधनकारक नसतं की ते ओपनच असायला पाहिजेत. जे टॉप स्कोरर असतात ते सर्व या कॅटेगरीमधून क्वालिफाय होतात. मग याच्यामध्ये SC पण राहू शकतो, EWS पण राहू शकतो, ओपन पण राहू शकतो, OBC पण राहू शकतो, कुणी पण राहू शकतो. आपल्याकडे 38 सीट्स आहेत, तर टॉप 38 स्टुडंट्सला आपल्याला याच्यामध्ये क्वालिफाय करता येईल. तर अशा पद्धतीने 38 लोक इथे क्वालिफाय झाले आणि मग रिमेनिंग जे रिझर्वेशनचे जे स्लॉट्स आहेत ते आपण रिझर्व कॅन्डिडेटने म्हणजे OBCच्या ज्या मग 19 जागा आहेत त्या आपण 19 OBC स्टुडंटकडून भरलेल्या आहेत आणि रिस्पेक्टिव्ह सगळ्या कॅटेगरी आपण भरलेल्या आहेत. आता सेम सिनारिओ आपल्याला 100 लोकांनाच क्वालिफाय करायचं आहे आणि आता नवीन आरक्षण पद्धती म्हणजे SEBC लागू झाल्यानंतर जे आरक्षण पद्धती तयार होईल त्याच्यानुसार निकाल लावायचा असेल तर आता ह्याच्यामध्ये काय बदल होईल ते आपण आता बघणार आहोत. बघा, सगळ्यात मोठा बदल म्हणजे ज्या जनरलसाठी ज्या सीट्स होत्या ज्या आधी 38% होत्या त्या रेड्यूस होऊन 28% झाले. त्याच्यामुळे मग 28 नंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपल्याला क्वालिफाय करता येणार नाही, कारण ह्या ज्या 10% ज्या सीट्स आहेत त्या आता SEBC कॅटेगरीसाठी रिझर्व झालेल्या आहेत. त्याच्यामुळे काय होणार, जे आता 29पासून बघा जे स्टुडंट आहेत त्यांना आपल्याला जनरल कॅटेगरीमध्ये क्वालिफाय करता येणार नाही. आता याच्यामध्ये कुठलेही विद्यार्थी राहू शकतात, EWSचे राहू शकतात, OBCचे राहू शकतात. आता इथे मी एक आपल्याला समजावं म्हणून काही कॅटेगरीजचे नावं लिहिलेले आहेत, तर असे काही पण राहू शकतात. ओके, आता जर याच्यामध्ये जर काही ओपनचे विद्यार्थी असतील तर त्यांना यावेळेस क्वालिफायच करता येणार नाही, कारण जनरलसाठी ज्या सीट्स होत्या त्या इथेच संपल्या 28वर. त्याच्यामुळे त्याच्यानंतर जर कोणी ओपनचे विद्यार्थी असतील ते जुन्या जाहिरातीनुसार क्वालिफाय होत होते, परंतु आता त्यांना आपल्याला क्वालिफाय करता येणार नाही. ज्याला मी ब्लॅक बॉक्सने दाखवलं आहे ते आता इथे क्वालिफाईड होणार नाही. आता जे रिमेनिंग ह्या सीट्स आहेत, आता जसं फॉर एक्झाम्पल इथे आपण बघितलं 29 नंबरवर NTC आहे, तर ह्या विद्यार्थ्याचं काय होणार, तर हा विद्यार्थी आता जनरलमधून क्वालिफाय होणार नाही, परंतु याच्या कॅटेगरीसाठी ज्या जागा रिझर्व आहेत त्याच्यामध्ये हा क्वालिफाय होऊ शकतो. त्याच्यामुळे हा जो NTC कॅटेगरीचा विद्यार्थी आहे हा विद्यार्थी आता ह्या NTC कॅटेगरीमधून क्वालिफाय होणार. परंतु तो विद्यार्थी जर NTCमध्ये आला तर NTCमध्ये ज्या 3 जागा होत्या त्याच्यापैकी जो तिसरा विद्यार्थी होता, शेवटचा विद्यार्थी, त्याला मात्र तिथून बाहेर निघावं लागेल. कारण इथे हे 3 विद्यार्थी आधी उत्तीर्ण होते, परंतु जनरलमधला जो NTC याच्यामध्ये एंटर झाला तर जो तिसऱ्या नंबरवर जो NTCचा विद्यार्थी असेल त्याला क्वालिफाय करता येणार नाही, त्याला इथून निघावं लागेल. त्याच्यामुळे हा विद्यार्थी क्वालिफाय होऊ शकणार नाही. सेम सिच्युएशन रिमेनिंग कॅटेगरीमध्ये पण, जसं आता इथे आपण जर बघितलं तर 30 नंबरवर एक OBCचा कॅन्डिडेट आहे, 33वर OBC आहे आणि 36वर OBC आहे. म्हणजे इथे 3 OBCचे विद्यार्थी असे आहेत जे जनरलमधून क्वालिफाय झाले होते जुन्या जाहिरातीनुसार, परंतु आता ह्या आरक्षणामध्ये कसं होणार, यांना जनरलमधून क्वालिफाय होता येणार नाही. त्याच्यामुळे यांना हे जे OBCचे विद्यार्थी आहेत यांना OBCचा कोटा यूज करावा लागेल. पण जर ह्या 3 विद्यार्थ्यांनी OBCचा कोटा यूज केला तर OBCमध्ये जे शेवटचे 3 विद्यार्थी आहेत त्यांना मात्र मग क्वालिफाय होता येणार नाही. आता हे जे 3 OBCचे विद्यार्थी आहेत ते OBCचे विद्यार्थी आता हे इथे येतील आणि ते ह्या OBCच्या कोट्यामध्ये आल्यामुळे शेवटचे जे 3 विद्यार्थी होतील ते आता डिस्कार्ड होतील, म्हणजे त्यांना परीक्षा उत्तीर्ण होता येणार नाही. याच्यावरून आपल्याला काय समजतोय की जो इम्पॅक्ट आहे तो सर्वच कॅटेगरीवर थोड्या थोड्या प्रमाणात पडणार आहे. ओपन या कॅटेगरीवर थोडा जास्त प्रमाणात पडेल, कारण की 10% सीट्स जेव्हा सडनली इथून ट्रान्सफर होतील तर डेफिनेटली हे कट ऑफ थोडासा याचा हाय राहील. कट ऑफ हाय म्हणजे अचानक 10 मार्क्स 15 मार्क्स असं खूप मोठा हाईक येत नाही, कारण की इक्वल मार्क्स असणारे खूप सारे विद्यार्थी असतात. त्याच्यामुळे कट ऑफमध्ये जास्त बदल नाही, पण एक 4 मार्क्सचा वगैरे कट ऑफ ओपन कॅटेगरीच्या याच्यामध्ये होऊ शकतो. ओपनचा जो आपण प्रिव्हियस इयरचा कट ऑफ आपल्याकडे आहे त्याच्यापेक्षा 4 मार्क्सचा कट ऑफ वाढू शकतो.
आणि जे रिमेनिंग कॅटेगरीज आहेत, जसं आता OBC बघितलं आपण, एक NTCचं एक्झाम्पल बघितला, तर इथे पण काही विद्यार्थी जे होतील ते डिस्कार्ड होतील. त्याच्यामुळे या पण कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास 2 मार्कांनी वाढू शकतो. यांच्यामध्ये जास्त इम्पॅक्ट पडणार नाही, पण एक थोडासा इम्पॅक्ट पडणार. जे रिमेनिंग कॅटेगरीज आहेत जनरल सोडून जे बाकीचे OBC, SC, ST, SBC, VJ, NTB, NTC, NT यांच्यामध्ये एक थोडासा इम्पॅक्ट पडणार, म्हणजे 2 मार्काचा वगैरे जो इन्क्रीज आहे तो होऊ शकतो. आणि या कॅटेगरीवर काय होणार, EWS आणि SEBCचं काय होणार, तर बघा की सुरुवातीला आपण जेव्हा ओल्ड रिझर्वेशन पॉलिसीमध्ये बघितलं होतं, EWSमध्ये 10 विद्यार्थी आपण क्वालिफाय केले होते, पण त्याच्यामध्ये SEBC कॅटेगरीचे विद्यार्थी पण इन्क्लूड होते. म्हणजे SEBC reservation लागू नसल्यामुळे ते ज्या विद्यार्थ्यांकडे EWS certificate आहे ते विद्यार्थी EWSमधून अप्लिकेशन करत होते. त्याच्यामुळे त्या 10%मध्ये असे पण विद्यार्थी आहेत जे SEBC कॅटेगरीचे आहेत. आता SEBC reservation लागू झाल्यामुळे त्यांना इथून पास होता येणार नाही, ते इथून निघून जातील. त्यांना मी रेड कलरनं दाखवत आहे, परंतु ते इथून निघून कुठे जातील, ह्या SEBCमध्ये जातील. इथं जे येलो कलरनं आपण दाखवलेलं आहेत, जसे हे 4 कॅन्डिडेट आहेत फॉर एक्झाम्पल, या 10मध्ये 10च कॅन्डिडेट राहतील असं वगैरे काही नसतं. आपण एक एक्झाम्पल म्हणून ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आता ह्या 10 कॅन्डिडेटमध्ये आपण असं कॉन्सिडर केलं आहे की 4 असे कॅन्डिडेट आहेत ते SEBCचे आहे, SEBC या कॅटेगरीसोबत बिलॉंग करतात. आता SEBC आरक्षण जर लागू झालं तर हे चारही कॅन्डिडेट EWSमध्ये यांना राहता येणार नाही, त्याच्यामुळे हे कॅन्डिडेट आता जातील SEBCमध्ये, म्हणजे 1 2 3 4 हे इथं गेले. आता हे कॅन्डिडेट SEBCमध्ये गेल्यामुळे काय होणार, EWSचे 4 स्लॉट्स खाली होणार. हे 4 स्लॉट्स खाली झाल्यामुळे काय होणार, EWSचे जे विद्यार्थी जुन्या आरक्षण पद्धतीनुसार क्वालिफाय झाले नव्हते, ज्यांना मी डार्क ग्रीन कलरनं दाखवलेलं आहे, हे क्वालिफाय झाले नव्हते, कारण की काय आपल्याकडे जागा किती होत्या, फक्त 10 जागा होत्या. त्याच्यामुळे 11, 12, 13, 14 नंबरचे विद्यार्थी क्वालिफाय झाले नव्हते. परंतु आता हे SEBCचे विद्यार्थी EWSमधून SEBCमध्ये ट्रान्सफर झाल्यामुळे हे 4 स्लॉट्स खाली झाल्यामुळे हे जे 4 विद्यार्थी आहेत ते आता इथे एंटर करतील आणि हे पण क्वालिफाय होतील. याच्यामुळे काय होणार, EWSचा जो कट ऑफ आहे तो प्रिव्हियस इयरपेक्षा कमी येण्याचे चान्सेस आहेत, आणि कमी म्हणजे एक 2 ते 4 मार्क्सनी कमी होऊ शकतो. आणि SEBCमध्ये काय होणार, SEBCमध्ये SEBCचे बघा जुन्या जी रिझर्वेशन पॉलिसी होती त्याच्यामध्ये हे 4च विद्यार्थी क्वालिफाय होत होते, ज्यांना मी रेड बॉक्सने दाखवलं आहे. आता ते ट्रान्सफर झाले ह्या SEBCमध्ये, ज्यांना मी येलो बॉक्समध्ये दाखवलं आहे. आता SEBCला पण 10% रिझर्वेशन दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे पण 10 जागा राहतील. म्हणजे हे विद्यार्थी SEBCच्या कोट्यामध्ये ट्रान्सफर झाल्यानंतरसुद्धा इथे आता पुन्हा 6 जागा वॅकंट आहेत, म्हणजे इथे आता SEBCचे विद्यार्थी इथे एंटर करतील. त्यामुळे SEBCचा पण जो कट ऑफ आहे तो सुद्धा थोडासा कमी लागेल. 2019मध्ये SEBC आरक्षण लागू होतं, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल. आणि सांगायचं झालं तर EWS आणि SEBS ह्या दोघांचाही कट ऑफ जवळपास सारखा लागेल आणि मागच्या वर्षी जो EWSचा कट ऑफ होता त्याच्यापेक्षा थोडासा एखादा पर्सेंट किंवा 2 किंवा 4 मार्क्सनी थोडासा कमी लागण्याची शक्यता आहे. इन शॉर्ट सर्व काही समराईज करायचं झालं तर जर SEBC हे आरक्षण महाराष्ट्र सेट 2024ला जर लागू झालं तर EWS आणि SEBC या दोन कॅटेगरीचा कट ऑफ कमी होणार. ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीचा जो कट ऑफ राहील तो थोडासा वाढणार आणि जे रिमेनिंग कॅटेगरीज आहेत त्यांचा पण कट ऑफ वाढणार, पण त्याच्यामध्ये जी वाढ असणार ते खूपच माइल्ड असणार, म्हणजे 1-2 मार्क्सची, त्याच्यापेक्षा जास्त इम्पॅक्ट होणार नाही, एक थोडासा इम्पॅक्ट होणार. आणि तो का होणार ते सगळं आपण इथं बघितलेलं आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये याविषयी खूप सारे प्रश्न होते, मग हे विद्यार्थी क्वालिफाय झाले तर मग कुठल्या जागा कमी होतील, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ वाढेल वगैरे. आपण या व्हिडिओमध्ये उदाहरण पण बघितलेलं आहे आणि याच्यामधून आपले सर्व प्रश्न क्लिअर झाले असतील अशी अपेक्षा आहे. तरी पुन्हा आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारू शकता. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.